shreeswamismarth. जेव्हा देव आपल्या घरात वास करतात तेव्हा तुम्हाला हे वीस संकेत दिसून येतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसत असेल तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ही चिन्हे कोणती आहेत याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करत असतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावरती राहील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या अडचणी येऊ नयेत. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि उपासना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहित आहे का की तो आपल्याबद्दल इशारा एक देखील देतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्की जाणवते. काही वेळ वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असतात, पण अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत जातो. कारण त्यावेळेला अनेकदा लोक ही चुकी करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच त्याची जाणीव नसते आणि ते स्वतःच देवाचा अपमान करून देवाला परत पाठवतात आणि म्हणतात की मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही देव मला का दिसत नाही. तर तुमच्या या सर्व चुकांमुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. म्हणून आज आपण या लक्षणांबद्दल अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा लक्षणांमुळे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आले आहे. चला तर मग जाणून घेऊया की कोणती आहे ती लक्षणे. जेव्हा तुम्ही झोपलेले असतात आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, तसेच तुम्ही रोज या वेळेत उठत असाल किंवा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणते स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्ने देखील सूचित करतात की तुमच्या घरात देवाचा वास आहे, तुमच्या घरात देववास करतात. अशी स्वप्ने तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा राम राम असा कोणी जप करत आहे असे ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकायला तर देव तुमच्या घरात आला आहे असे सूचित करते. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे की जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास तुम्हाला तुमच्या मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर तुम्ही विचार कराल की हा सुगंध कशाचा आहे, तर हा सुगंध प्रत्यक्ष देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. तर याच्या उलट जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल, जसे की एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील, तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या दार ठोठावत आहे. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचेच एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरवाचे प्रतीक आहे. किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे त्यांना आपण कधीही हाकलून देऊ नये. त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी खायला द्यावे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. जर तुम्हाला रात्री वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाची कृपा लवकरच प्राप्त होणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काही घडते की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. तेव्हा असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्यांना यश प्राप्त होत असेल तर हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव त्यांच्यावर प्रसन्न होतो, त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो, प्रत्येक प्रसंगात आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर अगदी सहज मात करतात. घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्व महत्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. तर तुम्हाला अचानकच कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो.
त्याचबरोबर स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारे झाडू ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना बाहेर कोणीतरी झाडू मारताना पाहिले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण हे पुरेसे असते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. शंखांचा आवाज खूप शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन सूचित करते. सलग तीन दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना निळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी किंवा वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला वासराला दूध पाजते तर समजून जा की तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहेत. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्याने घरटे बनवले तर ते शुभ चिन्ह आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळाला चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतील. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे अंतःकरणाचे म्हणणे ऐकले आहे. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे त्याचे एक संकेत आहे. देव तुमच्या बाबतीत दयाळू आहे. त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा प्रयत्न करा. पूजेच्या वेळी अचानक पाहुणे येणे किंवा आपले एखादे गुरु येणे, ब्राह्मण येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याच्या ज्योतीमध्ये अचानकच ती ज्योत मोठी झाली तर समजून जा की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील हे सूचित करते. जर तुम्ही अनेकदा तीन ते साडेपाच दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच उठलात तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होतो. जी व्यक्ती पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी अचानकच उठते तर याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले कोणतेही वरदान रिकामे जात नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो व त्या पूर्ण करतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याला तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेनेच शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत की जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करता येत नाही. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटांमध्ये जाते. एखाद्या व्यक्तीचे मूल जर आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचं दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे राग रागावर नियंत्रण असते, ज्याचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते याचे ज्ञान असते, अशा लोकांवर भगवंताचा आशीर्वाद असतो तरच हे शक्य होते. देव त्यांच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाहीत, पण काही लोक असे आहेत की ज्यांना देवतांच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर अत्यंत शुभ लक्षणे मानले जातात. पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा फोटोवरील एखादे फुल किंवा एखादा हार तुमच्या दिशेने पडले किंवा तुमच्याजवळ पडले तर हे देखील अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. हे असे सूचित करते की देव तुमच्या पूजेमुळे अत्यंत प्रसन्न झाले आहेत. देवाचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.